फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची बातमी राज्यभर पसरल्याने महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये याचे तीव्र पडसाद उमटलेले आहेत आणि आरोपी हा पोलीस उपनिरीक्षक आहे त्यामुळे आम्ही नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिस या सामाजिक संघटनेच्या वतीने हे एक शिष्टमंडळ ॲडिशनल एस पी साय ॲडिशनल एस पी मॅडम यांना भेटलेला आहे आणि तब्बल बारा मुद्द्यांचं निवेदन दिलेलं आहे हे मुद्दे सगळे कायदेशीर आहेत त्यातल्या महत्वाच्या ज्या मागण्या आहेत ज्या पीडित कुटुंबियांच्या वतीने आणि आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही प्रशासनाकडे केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आरोपी पी एस आय गोपाळ बदने प्रशांत बनकर व इतर आरोपींना तात्काळ अटक करा आरोपींना फरार करण्यासाठी पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्यांना सगळ्यांना सह आरोपी करा आणि आरोपी अटक झाल्यानंतर त्याचा जाण्याचा आणि येण्याचा जो मार्ग आहे त्याबाबतचा सगळा पंचनामा करावा हा तपास निष्पक्षपाती होण्यासाठी हा तपास सी बी कडे वर्ग करण्यात यावा कारण आरोपी हा शातीर आहे हुशार आहे स्वतः पोलीस दलामध्ये आहे पी एस आय या पदावरती असल्याने त्यांचा तपास जर इथल्याच पोलिसांकडे असेल तर तो निष्पक्षपाती होणार नाही अशी शंका आम्हाला आणि पीडित कुटुंबियाला असल्यामुळं आम्ही हा तपास तात्काळ सी बी आयकडे वर्ग करावा अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे घटनास्थळाचे निरीक्षण हे फॉरेन्सिक टीमने केलं पाहिजे आणि घटनास्थळाचा पंचनामा हा व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे करण्याचे मागणी केलेली आहे सर्व प्रकारचे परिस्थिती जन्य पुरावे हे तात्काळ हस्तगत करावेत हा गुन्हा हा सगळा परिस्थिती जन्य पुराव्यावरती आधारित असल्यामुळं आम्ही बारीक बारीक परिस्थितीजन्य पुरावे काय असतात हे देखील पोलिसांच्या लक्षात आणून दिलेलं आहे यामध्ये जी आत्महत्या केलेली वैद्यकीय अधिकारी आहे त्यांनी हा जो आरोपी आहे त्यांनी माझ्यावरती चार वेळा अतिप्रसंग बलात्कार केलेला आहे असं सुद्धा हातावरती लिहून ठेवलेलं आहे ती देखील कलमे ही त्याच्यामध्ये वाढवण्यात यावीत अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे तसेच ही बलात्काराची कलम म्हणजे आत्महत्याचं कलम आहे पण बलात्काराची कलम जर त्याच्यामध्ये नसतील तर आरोपीला अटक झाल्यानंतर तात्काळ जामीन देखील मिळू शकतो म्हणून त्याच्यामध्ये लैंगिक अत्याचाराचं कलम तात्काळ ऍड करावं आणि ती प्रोसेस सुद्धा आमची सुरू आहे असं आम्हाला पोलिसांनी सांगितलेलं आहे घटना घडण्याच्या अगोदरच्या सीडीआर सहा महिन्याचे कारण आत्महत्या करणारी महिला ही क्लास वन ऑफिसर आहे वैद्यकीय अधिकारी आहे आणि आरोपी सुद्धा पी एस आय आय अधिकारी आहे त्याच्यामुळं यांच्यातील जे संभाषण आहे ते संभाषण हे सी डीआरए एसडीआरए मध्ये जरी सापडत नसेल तरी व्हॉट्सअप कॉलिंग मल्टीमीडिया कॉलिंग आणि फेसबुक आणि इतर जो सोशल मीडियाच्या याच्यातून जे चॅटिंग होतं त्याच्यातून होण्याची दाट शक्यता आहे आणि आरोपी हा गुन्हा घडतात ही आत्महत्या होतात तात्काळ पसार झालेला आहे त्याच्यामुळं हे सगळे पुरावे तो नष्ट करू शकतो म्हणून हे सगळे तांत्रिक आणि महत्त्वपूर्ण पुरावे जे आरोपीला शिक्षेपर्यंत घेऊन जातील अगदी जन्मठेपेपर्यंत घेऊन जातील फाशीपर्यंत देखील घेऊन जाऊ शकतात असे हे सगळे पुरावे सी डी आर एस डी आर ए आणि तांत्रिक सगळे मुद्दे त्याच्यामध्ये घेण्यात यावेत याच्यासोबतच आरोपी हा शातीर असल्यामुळं हुशार असल्यामुळं त्याची नार्को टेस्ट आणि त्याची ब्रेन मॅपिंग टेस्ट करावी अशीही आम्ही आम्ही पीडित कुटुंबियांच्या वतीने आणि संघटनेच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे मागणी मयत डॉक्टर मुंडे यांनी यापूर्वी होणाऱ्या त्रासाबद्दल जे अर्ज केलेले आहेत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे त्या ते अर्ज का म्हणून केले होते त्या अर्जाची चौकशी कुणी केली त्या अर्जामध्ये त्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल जर वेळीच उपाययोजना केल्या असती प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या असत्या दखल घेतली असती आणि त्यांच्या अर्जानुसार जर कारवाई झाली असती तर आज या डॉक्टर मुंडेंवरती अशी वेळ आली नसती ही आत्महत्या झाली नसती आणि आज जो महाराष्ट्र हळहळतोय तो, तो महाराष्ट्र देखील हळहळला नसता त्यामुळं डॉक्टर मुंडे यांनी यापूर्वी केलेले जे अर्ज आहेत त्या अर्जांची देखील सखोल चौकशी या ठिकाणी केली पाहिजे अशी आम्ही मागणी केलेली आहे मैताचे जे भाऊ आहेत जे चुलते आहेत यांनी अशीसुद्धा शक्यता वर्तवलेली आहे की महिला ही जी डॉक्टर आहे आमची मुंडे ही शवविच्छेदन करण्याच्या वेळेस मेडिकल रिपोर्ट करता वेळेस किंवा कुणाला तपासण्याच्या वेळेस हे जे आरोपी आहेत हे आरोपी त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारे दबाव आणत होते की तू वेगवेगळ्या असाच प्रकारचा रिपोर्ट दे शवविच्छेदनामध्ये असंच लिही असाच मार्क दे असा आरोपसुद्धा या पीडित कुटुंबियांच्या वतीने करण्यात आलेला आहे त्याच्यामुळं हे सगळं जी गुंतागुंतीचा तपास आहे तो गुंतागुंतीचा तपास हा सडळ हाताने पारदर्शी करण्यासाठी आमची ही मागणी आहे त्याच्यासोबत पंचनामे जेवढे आहेत कारण याला आय विटनेस नाही आहे याला घटनेला आय विटनेस नसल्यामुळं हा सगळा गुन्हा ही गुन्ह्याची चैन जोडण्यासाठी सगळे पंचनामे हे महत्वाचे आहेत त्या पंचनाम्यांचे पंच हे पंच, शासकीय आणि मानधन तत्वावरचे घेऊ नयेत शासकीय घ्यावेत परंतु ते क्लास वन ऑफिसर असतील अधिकारी असतील असेच पंच घ्यावेत शक्यतो हे पंच फलटण मधले घेऊ नयेत ते फलटणच्या बाहेरचे घ्यावेत म्हणजे ते निपक्षपाती जबाब आणि त्यांचा जो जबानी आहे ती कोर्टामध्ये सांगतील अशी सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे त्याचसोबत आम्ही वैद्यकीय जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये या महिला डॉक्टरनी जे आत्महत्या केलेली आहे तिने तिच्या वरिष्ठांना काही सांगितलं होतं का की मला अशा प्रकारचा त्रास होतोय मला जात होतोय मला नको नको झालंय वरिष्ठांनी याच्याकडे डोळे झाप केली होते का वरिष्ठांनी याची दखल घेतली होती का दखल घेत सांगितलं असेल तर दखल का घेतली नाही वेळेस हे का आवरलं नाही ह्याचासुद्धा तपास झाला पाहिजेल आणि जर ते दोषी असतील वैद्यकीय अधिकारी त्यांच्या वरिष्ठ तर त्यांनासुद्धा याच्यामध्ये कारवाई केली पाहिजेल अशी आम्ही मागणी आम्ही सकाळी एक मागणी केली होती इन्फेस्ट पंचनाम्यामध्ये बारीक बारीक ज्या जखमा अंगावरच्या असतील किंवा त्यांच्या हातामध्ये काय लिहिलं असेल किंवा काय असेल हा हँगिंग आहे का मर्डर आहे का गळा दाबून हत्या झालेली आहे ह्याचं सगळं त्याचा सगळा जो इंटरेस्ट पंचनामा आहे हा बारीक बारीक सगळे मुद्दे हे या मेडिकल रिपोर्टमध्ये शवविच्छेदन अहवालामध्ये आलेच पाहिजेत असं मी स्वतः करपे साहेब जे सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्याशी सकाळी सकाळीच बोललेलो आहे आणि हे सगळे मुद्दे त्यांनी त्या ते शवविच्छेदनामध्ये आम्ही घेतोय कोणत्याही प्रकारचे हलगर्जेपणा आम्ही करणार नाही असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि त्या प्रकारची कारवाई सुरू आहे आमचे मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे की फास्ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवण्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्री महोदय हे गृहमंत्री असल्यामुळं त्यांच्याकडेच आहे त्यांनी ज्याप्रमाणे बीडचा खटला असेल त्या बीडच्या खटल्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टवरती तो केस घेतली त्याच्यामध्ये वरिष्ठ विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती केली त्याचप्रमाणे ही जी आमची बहीण डॉक्टर मुंडे आहे या मुंडेच्या केसमध्ये देखील हा खटला फास्ट ट्रॅक कोर्ट वरती चालवण्याची नुसती घोषणा नाही तर त्याचं नोटिफिकेशन त्याचा जी आर या मुख्यमंत्र्यांनी काढला पाहिजे विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्याची घोषणा नाही तर त्याचं नोटिफिकेशन आलं पाहिजे शासनाचं तर आम्ही मान्य करू दोन दिवसानंतर मुख्यमंत्री महोदयांचा दौरा या फलटण शहरामध्ये आहे त्याच्यामुळं आम्ही आमच्या निवेदनामध्ये शेवटी असं म्हटलंय जर या सगळ्या कायदेशीर मागण्यांवरती तात्काळ कारवाई झाली नाही तात्काळ आरोपीला ना अटक झाली नाही आणि हे सगळ्या मुद्द्यांवर जर कारवाई झाली नाही तर मुख्यमंत्री महोदयांच्या पुढं आम्ही निदर्शनं करणार आहोत आंदोलनं करणार आहोत आणि त्यांचा ताफा देखील आम्ही अडवणार आहोत जर याच्यामध्ये कडक कारवाई झाली नाही तर त्यांनी आम्हाला ॲडिशनल एस वैशाली कडूकर मॅडम यांनी पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे हो चांगली चर्चा झालेली आहे आतापर्यंतचा त्यांचा जो तपास आहे तो तपास त्यांचा योग्य पद्धतीने सुरू आहे आणि सातारा जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्यावरती देखील आमचा चांगला विश्वास आहे डी पी साहेब नवीन आले त्यांच्यावरती देखील आमचा विश्वास आहे पण याच्यामध्ये जर कुठला राजकीय पक्षाचा दबाव असेल कुठला आमदार कुठला खासदार आणि कुठला मंत्री जर हस्तक्षेप करत असेल तर मात्र आमचा याला विरोध आहे हे आम्ही चालू देणार नाही ही लोकशाही आहे या लोकशाहीमध्ये संविधानाच्या राज्यामध्ये जर कोण कुठला लोकप्रतिनिधी दबाव टाकत असेल तर मात्र आंबेडकरी चळवळ शांत बसणार नाही म्हणून हे सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की आंबेडकरी चळवळीचे पायक म्हणून आमची जबाबदारी आहे की या डॉक्टर मुंडे जी आमची बहीण आहे तिला न्याय देण्याची सगळी जबाबदारी आमची आहे या आरोपीला असं वाटता कामा नये की ही डॉक्टर मुंडे तिकडची बीडची आहे तिकडची मराठवाड्याची आहे गुन्हा इकडं फलटणमध्ये घडला आहे हिला कुणी मदत करणार नाही पण इथं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही आहे आमची संघटना आहे आम्ही सगळे जीवाचं रान करू पण ही डॉक्टर मुंडे जी आमची बहीण आहे हिला न्यायापर्यंत घेऊनच जाऊ तर जर आमच्या या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आंदोलनावरती ठाम आहोत